मन बापू की इनके मिले छ जल प्रमाण मछली कुल प्रमाण शुद्धि जिसको जैसा गुरु मिला वैसी उसकी बुद्धि जिसको जैसा गुरु मिला वैसी उसकी बुद्धि को नहीं हा तेरो बुद्धि रो, रो दोस्त ये तो देखो अपन पहले के दिने दे, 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 याडी बापेरो संतेर चरणी लागत झाला याडी बापेरो खूप उपकार मोठा हा संतेर चरणी लागता वा, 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 वा. याडी बापेरो खूप मोठा उपकार चाव हाव अबा याडी बापेरो उपकार म्हणजे काही याडी बापेरो उपकार काही रे वा याडी बापेरो उपकार काही भेडू कुसे चरणीन जाणू हा हा वरस दाईलो हा वेल काही E vai नाशनाला बोला या, या। हावे तारा आठवणी आवत पण तू करुणार सागर वेंचलेगी हां जो गो, गो, गो। संतेर पहिलेच कि लागो मूळ मुतास की संतेर सरनेम जागे वासू याडी बापेरो उपकार जाऊ हावे तू एक वेळ सेगो मामा हां संतेर उपकार काय मिळू आरे संत रूपकार केन केलो संत केन केलो अवे मैं साधु नहीं मैं सुसाधन का प्रयोग करना चाहता हूँ वाह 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 मैं संत नहीं मैं सत का अंत देखना चाहता हूँ चाहता हूँ मैं अवे साधु नहीं सुसाधन का प्रयोग करना चाहता हूँ वाह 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 मैं साधु संत ने मैं सत का अंत देखना चाहता हूँ हाँ वाह नहीं पर संत का अंत देखे वासु हाँ हाँ कहीं लगा था संतेर अंत देखे वासु याडी बापेरे उपकार चाव वाह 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 पच संतेर अंत कुण देखो भा संतेर अंत कुण देखो हावने संतेर अंत मीराबाई देखी हावे संतेर अंत जनाबाई देखी हाओ आणि संतेरो अंत देखो सावता माळी देव वा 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 पण संते रांत जो को जुरी राजा दे हा हा आपले समाज पज्य संत वेंतले के वंदुरे गाडी बा पुण्यवान वेते काही भा वा वेणू याडी बाप हा हे संत बाई रियाडी बाप हवे सावता माळी रियाडी बा कुंभार का याडी बाप जे केला गे जो राजा जुलया राजा केला गे हरी बाप हवा हे पुण्यवान वे काही एवढी तो केमेल ज्याच्या ज्या घडी कुळी कन्या पुत्र होती जे याचा हरी वाट एक देवा वाट एक दे पवित्र चावच हा कुळ चा। वा। हा वा पवित्र चावती खुशी पवित्र चाव वा वा कुणे कन्या होती जे सात्विक त हरी वाटे एक देवा रे दे वा पची कुळ पवित्र चाव हाव पण एवढी तो असं होतात ती जतक कुळ पवित्र छ तर राक्षस जन्मे ना आवथ आणि सतत राक्षस जन्मेन जत कुळ जको शुद्ध छ हा त झको देव जल्मेन नाव माग आव ने आवचं ने पत के रो हा परला देर अरे बाप हा खुशी शुद्ध रका हो ओ नई पत काही आहे जल्मेन भक्त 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 जलमी नाही एवढी काही के काही केव जन्म विषय लिदो दैलो काना दही लो रे दही वेचे आपण बेचे नायचा विठवा चिटा वेचे नायचा हवाई हो काही हो? भारी भारीच आवने डेकोरेशन भारीच हा युट्यूब भारीच छ छ महाराज भारीच हा पण संतोष महाराज साळा भिलुइ करून सो रुपया दिलोन पण पन्नास दिलो असं धन्यवाद हा पारको कळग रे बिया हा ये मंच पे वाले सऊदी भाई हमारो घाने का अपना ने तांडे वाला प्रेम सा ये कांड दुसरे वेळेस जको सा दूसरे ना तो कर लूँ दे देस इस मंच पास से यार बुरासु संते क्या दिने पहला दूध माय का दूसरा दूध गाय का वा वा पहिला दूध माका दुसरा दूध गाय का गाय का तिसरा दूध मनमाला जेव वन राय का हा आणि चौथा दूध काय हा रे <laughs> पशी आपर जो दुधेर जो कोणताही बळ आहे महाराज हा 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 आणि पच हा मुद्दा येच रे हा वने महाराज एक झटकेम के तर मेरू हा काही पाठच एक झटके मग घेते के गज के रोज मंगल भिया हा थोडा बारा वाजे पर्यंत थांबलो तर सारी साल संतोष महाराज विठ्ठल महाराज नादन कुठ खाय रे लोक हाते कसेल कुठ खाय अरे नावान नवे साले जो आज एवढा जो पहिले सालेन जर हमार मुकाबला हे तो सारी साल मुकाबला घेऊ दुबळे पातळे सो काय कोरच हे दाईलो कना हे दाईलो दुधेर बनाच पण येन विरांजणे वासू हा काय लागत काय लागायच दही हा लिंबू हा ही तो मला मत वा वा पण ये माई दही विरांजणे रिच येन काय लागत वा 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 माहेरचे दही विराजेर छ हा येन काय लागत हा आजी दुसरी वार पेड़ बना चार अंगूर वाह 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 उसके पत्ते सवा लाख बन हाँ पत्ता सवा लाख फळ लागे अलग अलग सब पिके एक ही बार वारे वाह मुझे फल भी अलग अलग लागत था हाँ पण पक्का एकच ये कच्चा बार हाँ ने वो घर कहीं करूँ था एक वेळेस काही वेळ गो हा समजेल ना समजे रो फेर हा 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 म चले गो महाराज लाग कार्यक्रम कार्यक्रम तुटगो गो गा हा हा गार वाजेल तुटेर केरी घर सोय सुविधा लागी लागेल मंदिरे सुरू हा हा सोय सुविधा लागी लागेल सुविधा एक चले गो एक महाराज केला गो पदम महाराज जो का लागू ये नायकेर घर जा सो का नायकेर घर सोजो जाण सोज नायकेर घर नायकेर घर डोकरी आडी केला गे महाराज काही भारी चिक लागो काही मिठ मिठ भजन बोल रोज चिक लाग भिया सोज लागो या सारा आशीर्वाद मग भजन बोल एक काम तू गोदडी घाल ति ह पण मग लागो याडी मग उशीन काहीतरी थकई हा हा उशीन काहीतरी सकाई हा नेमका डोकरी जको नवीन नवले नाम का, नाम का नाम वर नाम पार मेली उशी हा वर नाम उशी उशी हा उशी काही पाडी उशी हा मग एक मन काही उशीन सकाळी बेटाक ला गाई तू चार पाच वर्ष चार पाच वर्ष वेगळे काही छेडी गजावा खा धो कर्री धारी कर्री चू भगत भो पाते कर रीच पळ उशी कन काही चेरी म्हणजे आम केरेचा काही आमच्या कुन तर मळचं काही येरो कारणच हा बा एरवा सु केरू चू हा दुसरं कोणी केरो हा ताई हेलो का Horsesehabaga experiences <laughs> यही तो विर्याज लू था, मजे यह जब आपने ना, मजे आणूज भात दई छो हाँ हाँ दई, जमाँ जब बन बात पाति लाज़ छो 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 जे गडिया कत ताहीं कत वुपुच्वा लागे छो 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 लागे छो पच वह पर जब छाकन तुम दो मेल � राजू भाऊ सुधा सावथी एकशे एक रुपया आणि सुधाकर भाऊ चव्हाण हा नु साऊथी एकशे एक रुपया धन्यवाद धन्यवाद पण कुणसो लागे सर हा वा ती झाकण हा पाती लावून भांडी कर ती कुणसो लागत हा तो मारमुसीम काही छे नि हा <laughs> चलो काय कोणी रे आ हा जर जाओ हा स जर जाव दम देखो पर्वती जान हमकाचा सदर जाव जर जाव हा अन पर्वती उठ हु समज हा हा संत कृपा झाली मक्के लागो पहिले बाबेरी पुण्याई लागच अरे जे पवित्र कुशी चावच चा। पवित्र कुशी वेगी जर के ती वाट का के भा हावे दिवत काके पण एवढी जर वर जर अनुकरण करेल न के हा एवढीच ग भक्त प्रलादेर वावत वावच हाव ब्राह्मण कुळच जे रो नामच रावण हाव ब्राह्मण कुळे रोच हाव ने द्या डॉक्टर वे पर्वतोजी विभीषंडी आयचन रे अरे मामा कुळ कुणी कुत्रेर वाच कुलेर वाच हां कुलेर सगळे महाराज ग्यो जन्म जन्म म्हणजे आडे अक्षरे अरे मूर्ती उ ह मूर्ती मू र इ यु म्हणजे चार अक्षरे रो साडेतीन अक्षरे रो जोड हा हा मू व र यु मूर्त्यु आणि जण धर्म ज अन् म म्हणजे होणं जे वाक्य उच्चार करताना हाय बस वाक्य उच्चार करताना हमार सरचं दोन कि तुझा हा हा तमार मुडाक तर हमार बाराकडे खेल तर मग हम तमार मुंडात बोबडी वाणी के जाव ने जन्म जर जन्मे रौ वाक्य जो होत येणं जको जन्म आणि मोठी जन्म जरी आणि आक्षेचं हा पण मूर्ती बी आढाई अक्षर संत विक्रच ढाई अक्षर प्रेम के पडे होय पंडित ही पण मृत्यू आढाई अक्षरचा मृत्यू जन्म रोज हा हा तू जग लांबो सांग हा कोण व्याकरण लगायप हा व क्रियापद द्या हा हा कोण वाक्य प्रचार जोड्या हा कोण जग गेले गेले पणा केले पैसे अम्मा केले पाठो रंग बघ जाऊ रे हा हा आपण काचे रे जाऊ हा

अंतेरो उपकार जलमे जलमे रो वेगो भार वो उ कटेरी गुरु बिना गुरु रो आधा कौन गुरु रा आधार लागत पेलो तो संत मोटो की गुरु मोठो दिवा ताव जेर कड के के जन वो ढाई अक्षर रे वाद तो कळ जाव जे हा हे ढाई अक्षर रे काहीच जे संतच आणि एवडी गुरुच एवडी वाता पिताच ये ढाई अक्षर रे वाद कळ जाव जे आडे जलवीर जसनी

हा संत म्हणत एकच बार हा एकच बार म्हणजे अक्षरी वाटते एकच बार मला संत संत कुळसे लोक अनेक जग गलीम संतच संत संत कोणी सत्य एकच बार

हा कच्चे धागा ती भसवू लागेल गोविंद महाराज बोला भांडणाबेल होती हव तो बी भांडण आम्ही होती तेरा धागा जल्मेरो आधार संतेरच भाई हो तुमार कल लाडकी बहिणीर पिसा साहाबात पडेस कारण मने को तुमार भजन कोणी बोलरो <laughs> तमार तो का आपच काल परमेदन हफ्ता लागेज उकी अत्त ते आगोई महाराज हमार आली पिसार कारण बोललाय तुमार सोबत भजन बोला कारण <laughs> गुराजू <laughs> पहिलं संत याडी बाप काहीच संत काहीच आणि जो आड अक्षर्याच वेग कुळसा संत म्हणायचं ती वाद मार भजन महाराजी सेवा ही याडी भाव पूर्ण सदांजली अर्पण करताना येतं समजू जय सेवाला जय सेवालाल जय सेवाला